Ganpati Bappa Happy birthday to you. चक्कर बघत काय भातावर केस कापले. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, या वर्षी आपल्या लाडके बाप्पाचं आगमन होत आहे आपल्या घरी. तर तुम्ही पण सर्वही या आपल्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाप्पाला आणण्यासाठी हमरापूरला. आणि आपला अध्यक्ष साहेब आपल्या सोबत आलेले आहेत. आपल्या अध्यक्ष साहेबांची कृपा आहे. अध्यक्ष साहेब बोलतो मी येतोय गाडी घेऊन.
Ganpati बाप्पाला आणण्यासाठी आम्ही गाडी खाली धुतलेली आहे.
हा
मातीची गाडी तर Ganpati बाप्पाला आणण्यासाठी गाडी धुतलेली आहे.
हा आणि आपल्या सोबत सुप्रीत भोईर पण आलेला आहे. आज दांडी मारलेली त्यांनी, दांडी मारून तो बाप्पाला नेण्यासाठी आलेला आहे. आणि आपल्या सोबत आपले सुजात आपण आलेले आहेत. धन्यवाद आल्याबद्दल. चला आता डायरेक्ट आ
धन्यवाद. काय त्यात माझा स्वार्थ आहे त्याच्यात.
चीटिंग करता है तू.
असं आहे का?
मला Ganpati बुक करायची आहे म्हणून.
आपल्या अध्यक्ष साहेबांनी फुल मेहनत घेतलेली आहे आपल्यासाठी, कारण दोन तास घालवलं त्यांनी गाडी धुवायला. न्याल साहेबांचा पण आगमन झालेलं आहे. तर चला आता डायरेक्ट आपण हमरापूरला भेटू. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा मंगल मूर्ती, Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा, मंगल मूर्ती, आमचे आईला आणि मामीना बिड्डानी साला धजवल्यान.
मस्त आमच्या आशाताईंनी भाजी बनवत लावलेली आहे, मूग डाळ.
का ठेवू खा. ही मुगडाळ.
नाही इकडे काय मेथीची भाजी लई भारी
हा, ही ही मेथीची भाजी. हा या खा. लय भारी, एक नंबर. बघा बघ, खाऊन बघा.
असं आहे का? आमच्या उषाबाईचं आगमन झालेलं आहे. सगळा झाल्यावाला आहे, रांधल्या आणल्यावर बिंडा निसल्यावर.
बस कावर आणलं कावा कावा काय माझ्या
हा काम करायला बोलते येईन ना आली जेवायला. हा हा मोठी ताईच कवा आली माहितीये का? आठला आली, ही पण आता आली बाय.
काय मागा ना सांगत कवा तर मग विषय झाला बघा.
मग कवा आली? या केकट्या वारा भाऊ आता भावासला नाही. हा कोणी ते आणपून जिंकूस पण.
कमी आणलं बाईनी. अरे बरं अरे दहा आणलं बरं अजून
अरे दहा वीस माणसं ना तुम्ही दहा आणले,
यही नहीं, अभी और सुनिए।
कशी पुरतीन ते?
तुम्ही सांगा जा म्हणा दहा वीस आणला तू काय दहा आणलं तुला पाहिजे.
हा काय पावडर लावून तू जॉकेट घालून आलीस, ते जॉकेट घालून आलीस काम करायला आली, वार बोलवले तुला काम करायला.
पावडर लावून आमच्या अवतारा अशी नको
हे बघा ते
हा त्या धीरेश शेठचं आगमन झालेलं आहे आणि भाऊ यांचा पण लवकर आल्याबद्दल धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मंडळी आभारी आहे. हे काय हा पत्रावली फुल ऑर्डर. मित्रांनो तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर साईडला नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. साठ रुपये बॉक्स, नंबर वन क्वालिटी. तर मित्रांनो आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आमची लाडकी भाचीस आता जेवण वाढत आहेत. मला खूप मेहनत घेतोय, अशी पाहिजे भाचीस. लय जीव आहे मामासवर. आता आपल्या बाप्पाचे पण आगमन झालेलं आहे आणि बायकोचा पण बर्थडे आहे माझ्या, आणि तो सेलिब्रेशन आता मी करतो. सुप्रीत भोई गायपी झालेला आहे, त्याला वाटतं त्याचाच बर्थडे आहे. हा तुझा बर्थडे आहे. हे बर्थडेसाठी सर्वजणी आलेले आहेत. बहिणी काय आणलाव काय नाही निसत्यात? हा काय रे काम आल्या? हा काय आहे सरप्राईज गिफ्ट?
सरप्राईज गिफ्ट आहे.
धीरा तुम्ही काय आणली गिफ्ट? काय आणली? काही नाही आणले, पत्रवले आणले. हा निहाल शेट राग लाजतय. निहालने काय आणलाय? काही नाही. <laughs> तुम्ही काय आणलास? हा काही नाही. आणि आपला शकर भगत पण आलेला आहे. शकर भगत काय भातावर केस कापले? भातावर केस कापली वाटत. हा धीरेने टॉपची कट मारली. हा हा लेवले काय एक नाही करा गेलतो का काय? पाचशेची नोट टक्काची असली ना तर माझ्या खिशात दे. हा अरे बाबू शेठ पण आलेला आहे. बाबूने पण तेच वाटतं नाही करा गेलता काय तर. हा एकच कट मारून आलं सगळं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Supriya. Happy birthday to you. आणि आता छोटासा गिफ्ट आणलेला आहे बायकोसाठी, लाडक्या बायकोसाठी. धन्यवाद तरी बॉल. फोटो काय फोटो काय.
एकुलती एक बायको.
अनबॉक्सिंग कर.
धन्यवाद.
हे खोलून टाका आम्हाला लगेच हं?
हा?
काय आहे त्या?
अनबॉक्सिंग कर.
काय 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 म्हणजे?
अनबॉक्सिंग म्हणजे खोलाला.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हा
वाव.
हा चाल्या तो गावरा असला केक काला भेटला नको. आई बघ त्यातली.
या आई फोटो घेतली ना.
हा?
जा कापाला नाही जा.
कसा वाटला?
मस्त.
मस्त.
आवडला आवडला.
सुप्रीत, तुला भारी वाटला? दे पाचशे. केक खायला भेटेल आता.
केक केक तर काय कोण ना कोण आणतच.
हा.
मग दुसरं काय?
दुसरं काय पाहिजे?
मग आईस्क्रीम वगैरे आणा पाहिजे होतं.
हा, आईस्क्रीम बरं सर्दी झाल्या हो परत ते आपाटी.
सर्दी ते आम्ही बघू आमचं आम्ही काय करायचं.
हा?
नको ना, त्यांनी
ते पुढचा अगोदर पुढचा नको बोलू.
अरे सर्दी आल्या परत माझी बोंब करशील.
हा मग आता आम्ही एवढीच जण होती दहा बारा पण.
हा. आणू आणू मग आणू आणू.
हा हा ना.
बंद झाली, बंद झाली दुकान बंद झाली.
आणि बघू चल. आता तेच बोलशील.
मेडिकल चालू असतं.
काय मेडिकलवाला झोपलं एक वाजला बघ, बारा वाजलं, बारा वाजलं, बारा वाजलं.
हा. मेडिकल चालू असतं.
नाही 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 बाबा, बंद झालं.
असतात.